नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
नमस्कार, सी एल माझा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या चंदगड तालुक्यामध्ये दौलतच्या बाबतीत आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, परंतु हे आरोप प्रत्यारोप सुरू असताना एकीकडे ज्यांनी दौलत सुरू करण्यासाठी गेली दहा वर्ष प्रयत्न केला असे सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर आपल्या स्टुडिओमध्ये उपलब्ध आहेत. आपण त्यांच्याशी याबाबत चर्चा करणार आहोत. नमस्कार मळवीकर साहेब.
नमस्कार.
आज दौलतच्या बाबतीत एकीकडे अथर्व दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी केलेले आरोप, त्याला गोपाळराव पाटील दिलेलं उत्तर आणि त्यातच ॲडव्होकेट एन एस पाटील आणि सुभाष देसाई यांनी मारलेली उडी, याबद्दल नेमकं आपण काय आणि आपला नेमका कौल पुढे बसणार आपण काय सांगू शकाल या बाबतीत?
माझा कौल कुणाच्या बाजून हा प्रश्नच मुळात मला जरा वेगळा वाटतोय. माझा कौल ना मानसिंगराव खोराटेंच्या बाजूने आहे, ना गोपाळराव पाटलांच्या बाजूने आहे, ना प्राध्यापक एन एस पाटलांच्या बाजूने आहे. मी दोन हजार दहा पासून आतापर्यंत फक्त आणि फक्त दौलत साखर कारखाना आणि शेतकरी हे दोनच केंद्रबिंदू ठेवून मी लढत आलेलो आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाजूने माझा कौल असणार आहे आणि तो मी शेवटपर्यंत ठेवणार आहे.
शेतकऱ्यांच्या बाजूने तुमचा कौल असताना आज आपण गेली दहा वर्ष प्रयत्न करत आहात, पण शेतकऱ्यांची काही देणी आहेत, त्याबद्दल आपण काय सांगू शकाल या बाबतीत?
नाही, शेतकऱ्यांच्या देण्यासंदर्भात जर आपण विचार केला तर मला स्पष्टपणे सांगावंसं वाटतंय की न्यूट्रियंटच्या कालावधीमधली जी देणी होती त्याच्यासाठी आम्ही लढा दिला, तो यशस्वी झाला. आता गेल्या चार वर्षातली देणी तर शंभर टक्के मिळालेली आहेत. जो देण्याचा प्रश्न आहे तो तासगावकरांच्या बाबतीतला आहे. त्याच्यामुळे तासगावकरांचं जे दोन हजार दहाचं जे देणं आहे त्या संदर्भातला जो विषय आहे तो सध्या
नेमकं यामध्ये तासगावकरांनी देणी कुणाची आणि किती देणार आहे याबद्दल आज तालुक्यातील शेतकरी सभासद फार संभ्रमा अवस्थेत आहे, हे आपल्या आपल्याकडून काही समजू शकेल का?
तासगावकरांच्या बाबतीतला विषय पहिल्यांदा मी एक आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो. दोन हजार दहा साली तासगावकरांनी साखर कारखाना आपल्या ताब्यात घेतला. ज्या वेळेला ताब्यात घेतल्यानंतर दोन हजार दहा आणि अकराचा जो हंगाम होता त्यावेळेला त्यांनी दर जो होता तो दोन हजार पंचवीस रुपये जाहीर केला आणि त्यावेळेला एफ आर पी होती चौदाशे पन्नास रुपये. आता दर जाहीर केल्यानंतर ज्या ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार अकरा मध्ये ऊस पाठवला त्यांचं एकतीस जानेवारीपर्यंतची बिलं तासगावकरांनी दिली. मात्र एक फेब्रुवारी पासूनची बिलं थकीत पडली. मात्र ती थकीत बिलं पडत असताना तीन लाख सतरा हजार मेट्रिक टन त्यावेळेला ऊसाचं गाळप झालं होतं आणि जवळजवळ अडीच लाख मेट्रिक टनाचे पैसे देणं शेतकऱ्यांना गरजेचं होतं. म्हणजे शेतकऱ्यांना पैसे दिले नाहीत. आणि अशा वेळेतच त्या तासगावकरांनी बेळगावची जी नवीन पतसंस्था आहे, बेळगावची जी सह्याद्री पतसंस्था आहे त्याच्यामध्ये नवीन करणं तेरा कोटी रुपये आणि सात कोटी रुपये आपल्या सह्याद्रीकडे घेतले. असे एकोणीस कोटी रुपये, मला वाटतं बारा आणि सात एकोणीस कोटी रुपये घेऊन त्यांनी केडीसीचं कर्ज भरलं. म्हणजे सगळ्यात वाईट वाटतं एकीकडे शेतकऱ्यांचे पैसे देणं आहे आणि त्याच वेळेला केडीसी बँक काय काय करते तासगावकर, तिकडचे पैसे घेऊन केडीसी बँकेचे भरतात. आणि हिथंच मुळात वाद पेटला, कारण ज्या वेळेला त्यावेळेस आमच्यासारखे जे तरुण जे होते किंवा शेतकरी वर्ग होता त्यांना वाईट वाटलं की तासगावकर सह्याद्रीचे पैसे घेतात, नवीनचे पैसे घेतात आणि केडीसीचे भरतात आणि शेतकऱ्यांचे पैसे देत नाहीत. तेव्हा मग आम्ही सगळे अशोक जाधव जे चेअरमन होते त्यांच्या घरावरती मोर्चा काढला आणि मोर्चा काढून त्यावेळेला आम्ही स्पष्टपणे सांगितलं की आमची बिलं आम्हाला मिळाली पाहिजेत आणि त्याच्यानंतर पुढचा प्रश्न सुटत गेला.
याच्यामध्ये आपण म्हणाल की साखर विकली गेली, नवीन जे पैसे काढले गेले, परंतु मध्यंतरी काळात त्याचे जिल्हाधिकाऱ्यांकडे पैसे काही होते, त्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
मुळात सगळ्या लोकांनी, शेतकऱ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. ज्या वेळेला आम्ही अशोक जाधवांच्या घरावरती मोर्चा काढला त्यानंतर मला वाटते त्या मोर्चामध्ये संभाजीराव देसाई, महत्वाचं म्हणजे कैलासवासी नरसिंहराव पाटील, भरमूअण्णा पाटील आणि मी चौघांच्या नेतृत्वाखाली तो मोर्चा निघाला होता. तो मोर्चा निघाला निघा निघाल्यानंतर साखर आयुक्तांनी डायरेक्ट कलेक्टरना आदेश केला की ताबडतोब जी साखर जी आहे ती साखर जप्त करा आणि त्याचे पैसे तुमच्या ताब्यात ठेवा. त्यावेळचे देशमुख साहेब होते, त्यांना खरंच सॅल्यूट आहे. त्यांनी पहिल्यांदा शेतकऱ्यांचा विचार केला, त्यानंतर कामगारांचा विचार केला आणि त्यांनी स्पष्टपणे पतसंस्थांना आणि केडीसी बँकेला सांगितले तुम्हाला ती दमडीही मिळणार नाही, हा सगळा पैसा शेतकऱ्यांच्या कामाचा आहे, शेतकऱ्यांनी मिळाला पाहिजे. अशा पद्धतीने त्यांनी अठरा कोटी रुपये म्हणजे जी एफ आर पी जी होती चौदाशे पन्नास त्याच्या पन्नास टक्के अठरा कोटी रुपये शेतकऱ्यांना दिले, चार कोटी प्रॉव्हिडंट फंड भरला आणि दोन कोटी रुपये जे होते ते कामगारांना जे पगारापोटी दिले आणि उर्वरित सत्तावीस कोटी रुपये, कारण ह्या पतसंस्था परत हायकोर्टामध्ये गेल्या त्यामुळे ते सत्तावीस कोटी रुपये परत केडीसी बँकेमध्ये आपल्या कलेक्टरांच्या खात्यावरती तसेच राहिले.
ते सत्तावीस कोटी रुपये जे होते ते किती वर्ष राहिले आणि त्याचं पुढे काय झालं नेमकं?
ते जे सत्तावीस करोड रुपये जे शिल्लक राहिले तेच कलेक्टरनी परत काय केले, ते राष्ट्रीयकृत बँकेमध्ये व्याजासहित पैसे ठेवले आणि त्या पैशांचा पुढे भविष्यात माहिती आहे. जो आता तुम्ही प्रश्न विचारला तो प्रश्न झालं काय, त्या सत्तावीस कोटीचे झाले जवळजवळ सत्तावन्न करोड रुपये झाले व्याजासकट आज रोजी.
आज रोजी.
आणि आज रोजी झाल्यानंतर ह्या बँका सुप्रीम कोर्टापर्यंत गेल्या आणि परत सुप्रीम कोर्टानं परत जे आत्ताचे जे कलेक्टर होते रेखावर, त्या रेखावर साहेबांना परत सुप्रीम कोर्टानं सांगितलं की या पैशांचा तुम्ही क्रम ठरवा. त्यावेळेला मात्र या रेखावर साहेबांनी त्यावेळेला मिटिंग मोठी झाली साहेब, आम्ही सगळे त्या मिटिंगमध्ये हजर होतो आणि त्या मिटिंगमध्ये सगळे गेल्यानंतर त्यांनी सांगितले शेतकऱ्यांचा विचार केला जाणार, कामगारांचा विचार केला जाणार. मात्र या रेखावर जे जिल्हाधिकारी होते त्यांनी फक्त गोड बोलले, मिटिंग फक्त बोलले, त्यांची साधी सिंपल लिव्हिंग असते, साधं राहणीमान असतंय. आम्हाला विश्वास बसला त्यांच्या साध्या राहणीमानावरती, विश्वास बसला त्यांच्या बोलण्यावरती. मात्र ज्या वेळेला आम्ही विश्वास ठेवून बाहेर पडलो रेखावर साहेबांच्या केबिनमधून आणि एकतीस मार्चला ते सगळे पैसे पूर्णच्या पूर्ण सगळे पतसंस्थांना देण्यात आले आणि शेतकऱ्यांना काही दिलं नाही. आणि हाच तर मोठा विषय आहे की कसे काय
म्हणजे ह्या नेमकं वादाचं कारण त्रेपन्न कोटीच म्हणू शकतो का आपण?
शंभर टक्के. कारण का सांगतो तुम्हाला, हा वादाचं कारण काय आहे जरा समजून घेणं गरजेचं आहे. ज्या वेळेला पैसे सुरुवातीला दोन हजार अकरा साली, ज्या वेळेला ऑगस्ट अकरा साली त्यांचं देणं किती होतं? एकोणीस करोड रुपये देणं होतं. व्याजासकट त्यावेळेस वीस करोड झालं होतं. मग वीस करोड रुपये जर दोन्ही पत संस्थांचे असतात त्यावेळेला सत्तावीस कोटी आम्ही बँकेत ठेवले, मग सात करोड रुपये शेतकऱ्यांचे एफ आर पी कुठे ठेवले, वीस करोड त्यांचे ठेवले, मग सात करोडचे आज रोजी व्याजासह अठरा करोड होतात आणि तुम्ही त्यांचे वीसाचे चाळीस करोड रुपये होतात. मग माझं असं म्हणणं आहे वीसाचे चाळीस करोड रुपये त्यांना द्यायला पाहिजे होते आणि साताचे जे बाकीचे जे वरची जी रक्कम जी सगळी होती म्हणजे जी काही रक्कम होईल ती सगळी शेतकऱ्यांची एफ आर पी देणं गरजेचं होतं, मात्र ती दिली नाही. आणि मी आज तुमच्या माध्यमातून सांगतो, त्या एकतीस मार्चला मोठा आरोप करतोय मी, एक तालुक्यातला बडा नेता आणि एक कोल्हापूर जिल्ह्यातला बडा नेता एकतीस मार्चला साडेनऊ वाजता कलेक्टर ऑफिसमध्ये होते. काय करत होते होते त्यावेळी, काय करत होते त्याविषयी त्या बैठकीमध्ये? आणि तुम्ही एकतीस मार्चला सगळी रक्कम कशी काय तुम्ही पतसंस्थांना देताय? अहो एकीकडे कलेक्टर जे आमचे त्यावेळचे तत्कालीन देशमुख साहेब शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून शेतकऱ्यांना न्याय देणारे देशमुख साहेब होते, आणि रेखावर साहेबांनी मात्र अक्षरशः चंदगड तालुक्यातल्या शेतकऱ्यांची वाट लावली, वाट.
हा ही सगळी भूमिका किंवा हे सगळं आपलं कार्य पाहता याच्यामध्ये सध्या जो दौलत अथर्वकडे दौलत कारखाना आहे यांनी याविषयी काय भूमिका स्पष्ट केली, यांनी याविषयी काही कारवाई केली आहे का?
हम्म मी सुरुवातीपासून सांगत आलोय की अथर्वच्या बाबतीत एक गोष्ट बोलावी लागेल, त्यांचं प्रत्येक गोष्टीवरती लक्ष आहे. ज्या वेळेला हे पैसे जात आहेत असं तेव्हा त्यांना वाटलं त्यावेळी देखील त्यांनी स्वतः वकील दिला, स्वतः शेतकऱ्यांनी ते हजर ठेवलं. एवढंच नाही तर मानसिंग खोरांचे आभार एवढ्यासाठी मानावे लागतील, आज रोजी देखील ते हायकोर्टमध्ये गेलेले आहेत की खोरा आपल्या रेखावर साहेबांनी चुकीचा निर्णय दिलेला आहे, पैसे जादाचे पैसे त्या पतसंस्थांना गेलेत. हो, मला एक अजब वाटतंय, कधी वन टाइम सेटलमेंट होतंय ह्या पतसंस्थांचं वन टाइम सेटलमेंट तर झक मारा की त्यांना व्याजासहित पैसे दिले जातात. खरोखर अक्षरशः जगातला पहिले जिल्हाधिकारी रेखावर साहेब मी असे बघितले की ज्यांनी अठरा कोटीचे शेतकऱ्यांचा ऊसाचं दाम, शेतकऱ्यांचे ऊसाचे पैसे त्यांना दिले, पतसंस्थांना दिले आणि दिले ते दिले असे दिले अठरा दुनी छत्तीस, छत्तीस करोड पण नाही, चाळीस कोटी पण नाही, तर डायरेक्ट त्रेपन्न करोड रुपये दिले. ह्याच्यासारखी आता बोलू नये आपण, हे काहीतरी शिस्त आहे ना.
ते मला आता असं म्हणणं आहे, तुम्ही दावा दाखल केलाय म्हणताय, काय म्हणताय, हे पैसे परत मिळतील का शेतकऱ्यांना? शेतकऱ्यांनी काही आशा बाळगावी का या पैशाविषयी, असं काय वाटतंय आपल्याला?
मुळात साहेब एक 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 स्पष्टपणे सांगतो, मला वाटत नाही की ते पैसे मिळतील, तरी सुद्धा आपण आशा धरूया की ते कुठंतरी हायकोर्ट.
नाही, आज नाही आजपर्यंत साहेब चंदगड तालुक्यातला शेतकरी हा आशेवर जगत गेलाय की दौलतच्या माध्यम आज नाही दुसरी कंपनी सुरू होईल, एखादी कंपनी येईल, याच्यावर करत गेलं.
साहेब एक लक्षात घ्या, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये हे जे आता जे कोण लुचे पुंगे जे सगळे येतात ना, तसं नाही आहे. शेतकऱ्यांची धोरण आम्ही दोन हजार दहा पासून आजपर्यंत प्रत्येक वेळी तासगावकरांचे पैसे अडवण्याचं काम आम्ही केलंय. त्याच्या बातम्या लोकमत, पुढारी, तरुण भारत बघा. त्याच्या मिटिंगमध्ये ज्या वेळेला ती मिटिंग झाली त्या मिटिंगला मी स्वतः हजर होतो. सगळ्यात विशेष म्हणजे तानाजी आपले कुटरे, मारुती कुटरे परवा जे बसरगीचे बिचारे वारले, प्रत्येक मिटिंगला हजर होते. प्रत्येक मिटिंगमध्ये त्यांनी आवाज उठवला. अशोक जाधवच्या घरावरती मोर्चा काढला, त्यावेळेला त्यांनी आमच्यासोबत काम केलं. प्रत्येक वेळी आम्ही शेतकऱ्यांची बाजू मांडले आणि आम्हाला विश्वास आहे अथर्ववरती की शंभर टक्के ते कुठेतरी न्याय देण्याचा नक्की प्रयत्न करतील.
मगाच्यापासून आपल्या बोलण्यात जाणवलं की न्यूट्रियन असू दे, तासगावकर असू देत किंवा अथर्व असू दे, की प्रत्येकाने पैसे केडीसीलाच दिले असं आपल्या बोलण्यातून दिसतंय. नेमके भानगड केडीसीची काय आहे?
मुळात मला त्यावेळेला मी लहानपणापासून ऐकतोय केडीसी बँकेनं आपलं दौलत बुडवली, केडीसी बँकेनं दौलत बुडवली. मला प्रश्न पडायचा की दौलत कशी बुडवली? मला एक सांगा, मी ज्या वेळेला दोन हजार अकरा साली आंदोलन केलं पहिल्यांदा अशोक जाधवच्या घरावरती, तेव्हापासूनचा आजपत्र मी स्वतः I witness असणारे फक्त पैसे मोजा तुम्ही. तासगावकरनी सह्याद्रीचं कर्ज काढलं, कुठं भरलं? केडीसी मध्ये. नवीनचे पैसे काढले, कुठे भरले? केडीसी मध्ये. चोपन्न हजार पोती जी साखर विक्री झाली त्यांनी स्वतः विकली, ते पैसे कुठे गेले? केडीसी मध्ये.
केडीसी मध्ये
अप्पी पाटलाचे पैसे पस्तीस करोड रुपये ते कुठे आहेत? केडीसी मध्ये आहेत. मानसिंग खोराटेने आतापर्यंत पंच्याहत्तर करोड ते ऐंशी करोड रुपये भरले, हे कुठं? केडीसी मध्ये. अहो लाज वाटली पाहिजे अक्षरशः तुम्हाला सांगतो, हे आपला तालुका शोषक आहे, शोषक. शेतकऱ्यांचं वाटोळं करून शेतकऱ्यांच्या उसाचे पैसे घेऊन, अहो कधी विचार करा की साधा मी बँकेने गेले की वन टाइम सेटलमेंट असते संतोषराव, आजपर्यंत कधी वन टाइम सेटलमेंट ह्या लोकांनी केलंय?
असते ना.
वन टाइम सेटलमेंट सोडून द्या, आज ही जिल्ह्यानं लक्षात घ्या, आज ही केडीसी बँक जी उभी आहे ना सगळी, ही फक्त आणि फक्त दौलतवरती उभा आहे. लुटलंय हो लुटलंय अक्षरशः. बघा ना आकडे, पंच्याहत्तर करोड, चोपन्न हजार कोटी, पस्तीस करोड, त्यावेळेला वीस करोड, ह्या रकमा बरं ह्या मला माहिती असणाऱ्या, माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला माहिती असणाऱ्या रकमा, एकही मी आकडा खोटं बोलत नाही. आकडे जर पाहिजे असतील तर माझ्या समोर आहे सगळे, इथं प्रत्येक गोष्टीचे आकडे आहेत. मला वाईट एका गोष्टीच वाटतंय, ह्या केडीसी बँकेनं अक्षरशः लूट करून, आणि हीच अवस्था आता आजऱ्याची पण होणार आहे. आजऱ्याला ते कर्ज द्यायलेत, आजऱ्याला सुद्धा असं धुळधाण करून टाकणार आहेत, मी आज सांगतो तुम्हाला.
याच्यामध्ये आता मगापासून केडीसीचा विषय झाला, आपण प्रत्येक विषय घेतला, त्याचबरोबर आपण आता दौलतचे जे संचालक गोपाळराव पाटील असू दे किंवा आता सध्याचे अध्यक्ष अशोक जाधव असू दे, यांना आपण टार्गेट करतोय असं वाटत नाही आपल्याला?
नाही, मला मला सगळ्या माझ्या तालुक्यातल्या जनतेला सगळ्यांना सांगायचंय, अशोक जाधवांच्या घरावरती मोर्चा काढला, अशोक जाधव चेअरमन होते म्हणून काढला, त्यांची माझी वैयक्तिक दुश्मन नाही. त्यावेळेला गोपाळराव पाटलांची मी गाडी हलकर्णी फाट्यावरती अडवली, त्यावेळेला ते सर्वासर्वे ते मालक या नात्यानं सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे होत्या म्हणून केल्या. बरं, हे मी दोन माणसांच्या बाबतीतच केलं नाही. तुम्ही मला सांगा, आप्पी पाटील साहेबांच्या घरावरती मी मोर्चा काढला, सगळ्या लोकांना घेऊन आप्पी पाटलांच्या घरावरती मोर्चा काढला, गुन्हा नोंद आहे. अशोक जाधवांच्या घरावरती मोर्चा काढला, गुन्हा नोंद आहे. मुश्रीफ साहेबांना जाब विचारण्यासाठी कोल्हापूरच्या केडीसी बँकेवरती मोर्चा काढला, त्याशिवाय इथे केडीसी बँक आपली जी हलकर्णी शाखा आहे त्याच्यावरती मोर्चा काढला. मला सांगा, असं कुठे आहे टार्गेट दोघांच्यावरती? आतापर्यंत जे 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 दौलतच्या विरोधात गेलेत प्रत्येकाच्या विरोधात आम्ही आंदोलन केलेलं आहे. त्याच्यामुळे वैयक्तिक प्लीज माझी विनंती आहे, कुठेतरी अशोक जाधव साहेब, कुठेतरी गोपाळराव पाटील, असं कधीच नाही झालं. अहो मला वाईट वाटतंय की नरसिंहराव पाटलांसारखं नेतृत्व मी एक वेगळ्या पद्धतीने लहानपणापासून बघत आलो, त्या व्यक्तीचे सुद्धा पेपरला मी काळे फोटो लावलो. मला एकीकडे वाईट वाटत होतं, मात्र पत्रकार म्हणून माझी ती भूमिका गरजेची होती, पत्रकार म्हणून भूमिका निभावली. मात्र वैयक्तिक संतोष मळवीकर म्हणून खूप वाईट वाटलं, त्यांचे सुद्धा मी फोटो काळे लावले. असं कुठं आहे की सगळे नेते, तुम्ही कुठलाही नेता घ्या, आणि ते नेते म्हणून आम्ही टार्गेट केलं नाही, दौलत चालू करण्यासाठी केले प्रयत्न. मग आता मला सांगा, आता दौलत चालू झालाय, आता गोपाळराव पाटलांची माझी दुश्मनी काहीच नाही, संपलेली आहे, काही संबंधच नाही ना.
बरोबर बरोबर. सध्याच्या या ह्याच्यामध्ये पाहायला गेलं, एक आपण पत्रकार, एक संपादक, एक सामाजिक कार्यकर्ते, एक चांगले आंदोलक म्हणून आपली भूमिका निभावत आहात. गेली ह्या दौलत साखर साखर कारखाना सुरू करण्यामध्ये मोलाचा म्हणणं आहे सिंहासाहेब सर्वस्वी वाटा तुमचा आहे असं दिसून येते सगळ्यावरून, किंवा जनमानसात तीच एक भूमिका आहे. तर ह्या माध्यमातून आज आमच्या शेर माझाच्या माध्यमातून या समोरील या सगळ्या घटना घडत आहेत, या घटनेबद्दल आपण शेतकरी सभासद तसेच चंदगडवासियांना आपण काय आवाहन करू शकाल?
मला ह्या सगळ्यात महत्वाचं एकच सांगायचं, एकीकडे चांगलं चालत असताना काही व्यक्तींनी इथं जे काय आता जे प्रवेश केला, प्राध्यापक एन एस पाटील आणि आपले सुभाष देसाई, मला खंत वाटतंय हो, नेमकं तुमचं काय योगदान ह्या दौलत कारखान्यासाठी मी विचारतोय, फक्त दौलत कारखान्या. तुम्ही उद्या जाहीर सभा सांगा की काय योगदान आहे. माझं शेतकऱ्यांना आव्हान असं आहे की अशा व्यक्तिमत्वावर असे लोक बोलत असताना तुम्ही विश्वास कसा ठेवताय?
मध्यंतरी एक असा आरोप झाला एन एस पाटलांच्यावर की त्यांनी कुठेतरी एक कारखाना काढायचं प्लॅन केलं होतं, तर त्या कारखान्यासंदर्भात ते खोराडेने आरोप केला त्यांच्यावर की तो पहिला कारखाना तुम्ही पैसे शेतकऱ्यांनी द्या आणि मग आमच्या दौलतकडे या, असा एक त्या एन एस पाटलांचा आरोप झाला.
माझं मी त्यांच्या कारखान्यावरती बोलणार नाही, मात्र मी तुम्हाला काय सांगतोय, संतोष मळवीकर ज्या वेळेला बिलं दोन हजार थकीत गेली त्यावेळेला त्यांनी जाब विचारला, अशोक जाधवांच्या घरावरती मोर्चा काढला. ज्या वेळेला न्यूट्रिएंटची साखर होती त्यावेळेला भाग घेतला, न्यूट्रिएंटच्या साखरच्या वेळेला आम्ही साखर थांबवली, तासगाववरची साखर थांबवली, आम्ही नवीन पार्टी येण्यासाठी प्रयत्न केला, प्रयत्न केला नाही तर तो यशस्वी केला, काही केसेस अंगावरती घेतल्या. मी सगळी उदाहरणं दोन हजार दहा पासून आजपर्यंत सांगतोय. कुठलं काम सांगा, आज जर आम्ही न्यूट्रिएंटमध्ये भाग घेतला नसता तर आज शेतकऱ्यांना पैसे मिळाले असते काय?
नाही.
तासगावकरच्या मध्ये जर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या पाठपुरावा केला तर पैसे मिळाले असते काय? सगळ्यात महत्वाची आता जी पार्टी आली त्या पार्टीचं काय चुकीचं आहे मला जरा सांगा. सगळ्या गोष्टी करतायत. हेच एन एस पाटील, प्राध्यापक एन एस पाटील आणि त्या सुभाष देसाई सांगावं की तुम्ही गेल्या दहा वर्षामध्ये चंदगड तालुक्यातला दौलत कारखाना चालवण्यासाठी काय केलाय? मग जो माणूस चांगलं करण्यासाठी, चालू करण्यासाठी काहीच प्रयत्न केले नाहीत त्यांना आता बोलायचा काय अधिकार आहे? कुठल्या गोष्टीमध्ये तुम्ही सहभागी होता? एक गोष्ट फक्त सांगा की तुम्ही याच्यामध्ये मी सहभागी होतो आणि हे मी चांगलं काम केलंय. आम्ही बोलणार कारण आम्ही अंगावरती केसेस घेतले, आम्ही बोलणार कारण आम्ही शेतकऱ्यांना न्याय दिलाय, आम्ही बोलणार कारण ह्या वेळेला प्रत्येक नेत्याला आम्ही अंगावरती घेतलंय. त्याच्यामुळे सॉरी एकच सांगू शकतोय की हे दोन जे माणसं जी आहेत, कारण नसताना जर लोकांच्या मध्ये जर येत असतील तर आमच्यासारखं वाईट आणि कोण नाही.
या सर्व बाबीतून एक लोकांमध्ये एक चर्चा वाटते की तुमचे संबंध खोराडे साहेबांनी चांगले आहेत, तुम्हाला असं वाटत नाही काय ते आपण त्यांना जास्त झुकतं माप देत आहे, त्या त्यांच्या बाजून कौल देत आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
मला सगळ्यांना सांगू इच्छितो मी माझ्या चंदगड तालुक्यात, मला सांगायची सगळ्या लोकांना गरज नाही, कारण मला एवढं माहिती आहे माझ्या तालुक्यातला जो शेतकरी वर्ग जो आहे ना तो एक वेगळ्या पद्धतीने संतोष मळवीकरवरती प्रेम करतोय, संतोष मळवीकरवरती एक वेगळ्या पद्धतीने, म्हणून तरी आजपर्यंत एवढ्या अंगावरती केसेस घेऊन आम्ही तुमच्या समोर बसलोय साहेब. एक लक्षात घ्या, मला एका गोष्टीचं फक्त खंत वाटतंय, काय हो काय केलं खोराडे साहेबांनी चुकीचं हो? मला जरा सांगा, जेव्हा कारखाना गेला किती वर्ष झाली? चार वर्ष झाली. ह्या चार वर्षामध्ये तुम्ही फक्त काही गोष्टी बघा, केडीसीचं देणं होतं, केडीसीचं देणं होतं, कर्ज होतं, ते नील केलं. जुन्या कामगारांची देणी होती, ती देणी चालू आहेत. हा, त्याशिवाय तुम्ही जर बघितला न्यूट्रिएंटची जी एफ आर पी होती ती दिली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे गव्हर्नमेंटची जी काही देणी होती ती दिली, पीएफचं काही देणं होतं ते दिलं. म्हणजे मला सांगायचं काय, जवळजवळ माझ्या माहितीनुसार शंभर ते एकशे दहा करोड रुपये त्या व्यक्तीनं दिली, म्हणजे सरकारी देणी इतर सगळं. पण ते देत असताना मला सांगा, पाच वर्षामध्ये दुसरे काही गोष्टी ज्या आत कारखान्यामध्ये आहेत, नवीन मिल बसवली, बॉयलरचं काम करून घेतलं, इथेनॉलची कॅपॅसिटी वाढवली, इथेनॉल कारखाना तयार केला, पाच वर्षामध्ये तिथे शंभर करोड रुपये खर्च झाले. मला सांगा, एखादं व्यक्तिमत्व ह्या चंदगड तालुक्यामध्ये येते आणि पाच वर्षामध्ये जवळजवळ अडीचशे करोड रुपये तिथं खर्च करते, अडीचशे करोड. बरं, हे करत असताना मला एक गोष्टी सांगा की शेतकऱ्यांचा एकही रुपये त्यांनी थकवला नाही, कामगारांचे पगार व्यवस्थित चालू आहेत, सगळी देणी व्यवस्थित चालू आहेत.
नाही.
मग तुम्ही कुठलं काढताय हे नको ते काहीतरी दोन हजार दहाला हे झालंय, करार चुकीचा, हे स्टॅम्प जोडलेलं नाही. हा, आज स्टॅम्प जोडलं हे तुमचं कारण झालं. उलट सॅल्यूट करावं लागेल खोराडे साहेबांना, कारण त्या व्यक्तिमत्वाने चंदगड तालुक्यातल्या शेतकऱ्याला आणि कामगार वर्गाला खुश केले आणि कामगार वर्गाला ह्याच्यापेक्षा खुश करणार आहेत. पण असं नाहीये, व्यक्तिमत्व कोण आहे जे आज एक कारखाना म्हणता म्हणता तीन कारखाने त्यांनी दौलतच्या जीवावरती घेतले नाहीयेत. बघा तुम्ही उदाहरण, मला बाजू घ्यायची नाही, मला फक्त एकच सांगायचंय की त्या व्यक्तिमत्वानं काहीतरी एक वेगळं करून दाखवलं.
बरोबर.
आज चंदगड तालुक्यातला प्रत्येक माणूस म्हणतोय की माझा चंदगड तालुक्यातला सगळा ऊस जातोय, सगळी देणी जात आहेत, मग तुम्ही दोष कोणाला देताय? त्याच्यामुळे मला बाजू घ्यायची प्रश्न आहे, जे सत्य आहे ते बोला ना. मी सत्य आहे ते बोलतोय. अहो तुमचा थेटे आला, थेटे एका दिवसात पळून गेला, तासगावकर आला एका वर्षात पळून गेला, तासगावकर पळून गेला, थेटे पळून गेला, कुणीतरी आणल्या पाईप जोडून पळून गेले.
बरोबर. बरोबर.
एवन न्यूट्रिएंट कंपनी सुद्धा आपी पाटलासारख्या सुद्धा व्यक्तिमत्वाला तो कारखाना जमला नाही चालू करायला. मग मला जरा सांगा की ह्यांनी जर संपूर्ण कारखाना जर व्यवस्थित चालवलेला असेल, चांगला नाही तर देशामध्ये राज्यामध्ये नाव काढत असेल तर तुम्ही त्याला दोष कसा देताय? माझं एकच म्हणणं आहे, जे जे चांगलं आहे ते चांगलं आहे, वाईट आहे ते वाईट आहे, आणि चांगल्याला मी साथ देणार.
आता आपण म्हटलात की तासगावकर पळून गेले, थेटे पळून गेले, न्यूट्रिएंट्स पळून गेले. हे सर्व पाहता अथर्वला पळून जायचे काय चालू आहे असं वाटतंय का आपल्याला?
एक सांगू तुम्हाला, म्हणजे मी जे बघतोय ते सांगतोय तुम्हाला संतोषराव. पळून जाण्याचा प्रश्न आहे, प्रश्न कारखान्याचा आहे, एखाद्याची जिद्द असते. मला वाटतं ह्या चंदगड तालुक्यातले हे जे तिन्ही कारखाने जरी प्रायव्हेट असले, बरंच असं म्हटलं की सहकार पाहिजे, सहकार पाहिजे, कशाला हो? सहकारामध्ये काम करताना बघा तुम्ही गव्हर्नमेंटची नोकरी आणि प्रायव्हेट नोकरी, जसं आम्ही शिक्षकांचा बघतो, इतर उदाहरणं बघतात. मला असं वाटतंय ज्याच्यामध्ये स्किल आहे, ज्याच्यामध्ये कौशल्य आहे, त्यांनी प्रायव्हेटमध्ये का जॉब करताचं कारण एकच आहे की त्यांना स्किल पूर्णपणे दाखवता येते. आज या व्यक्तिमत्वाने पूर्णपणे कारखाने चांगल्या पद्धतीने घेऊन चाललेत आणि म्हणून तरी कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये शेतकरी संघटनासारखे लोक त्याच्यामध्ये सहभागी होते.
बरोबर, होते होते बरोबर.
अहो शेतकरी संघटना तुमच्या आजूबाजूला बसणं म्हणजे काय सांगा ना, हं? बरं दुसरी गोष्ट, आरोप करणारे जे लोक आहेत, आमच्या तानाजी गडकरचा कधी ऊस आलाय का हो कारखान्याला? कधी आलाय?
तानाजी गडकर प्रत्येक वेळी सांगतात दौलत वाचला पाहिजे. एन एस पाटलांचा ऊस कधी आलाय? एन एस पाटील सांगतात कारखाना वाचला पाहिजे. आणि तो सुभाष देसाई, बाबा तू भारतीय राज्यघटना वाचलास कधीतरी, तुला जर चॅलेंज करायचं असेल तर माझ्यासारख्या माणसाला कर ना. एक वकील आहे, भारतीय राज्यघटना काय असते आम्ही सांगतो ना. हा, कुठल्या गोष्टीकडून तुम्ही बोलताय? हे बघा, हे जे काय चाललंय ना, हे राजकारण चाललंय आणि ह्या राजकारणाला मात्र उत्तर माझ्यासारखी माणसं जर उतरली फार वेगळ्या पद्धतीने देईल.
सध्या आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. मानसिंग पाटील एक आरोप करतात, गोपाल एक आरोप करतात. हा आरोप प्रत्यारोप वाढ वाढणे कमी होणे किंवा आपण आपली भूमिका यामध्ये बघायला गेली तर फार महत्त्वाची आहे. आपण साखर कारखाना सुरू करण्याने भरपूर प्रयत्न केला, बऱ्याच गोष्टी आपण त्या सामाजिकपणे काही ठिकाणी आपण समझोता घडवून आणला बऱ्याच गोष्टीतनी. हे आता सध्या जो वाद सुरू आहे ह्यामध्ये आपण काय महत्त्वाची भूमिका आपण करणार आहात?
साहेब, एक लक्षात घ्या, मी माझ्या चंदगड तालुक्यातल्या सगळ्या जनतेला सांगू इच्छितो, भलेही आज दोन हजार चोवीस चालू आहे, दोन हजार अकरा पासून कृपा करून माझी विनंती आहे तालुक्याला, जेव्हा कारखाना पहिल्यांदाच बिल लेट झालं तासगाववरचं तेव्हाच मी जाहीर सभा घेतली होती आणि सांगितलं होतं कारखाना अडचणीत आहे, कारखाना अडचणीत आहे. आज तीन प्रकारच्या लढाया माझ्यासारख्या युवकाला खेळाव्या लागल्या. एकीकडं कारखाना चालवण्यासाठी वेगळी पार्टी आणणं, पार्टी आणणं, सगळ्यांनी पार्टी आणल्या, जेव्हा ते थकले तेव्हा आम्ही लास्टला पार्टी आणली. आम्ही आणली म्हणण्यापेक्षा खूप चांगल्या पद्धतीने कामगारांनी मला सहकार्य केलं. त्याच वेळेला जी न्यूट्रियनकडे साखर होती, जी तासगावकरकडे साखर होती, ती साखर थांबवून सगळ्या शेतकऱ्यांची देणी देण्यात यशस्वी झालो. आणि हे करत असताना काही राजकीय नेत्यांना देखील अंगावरती घेतलं. मात्र हे घेत असताना एकच उद्देश ठेवला, फक्त आणि फक्त माझ्या तालुक्यातला शेतकरी कसा जगेल, माझ्या तालुक्यातला कामगार कसा जगेल. एक गोष्ट दाखवावं वेगळ्या पद्धतीने स्वार्थापोटी होती. कोल्हापूर एक्सप्रेस त्यावेळेस माझा पेपर चालू होता, लाखो रुपयाचे पेपर असे बिनव्याजी म्हणजे बिन एक रुपये न घेता तालुक्यावर वाटून मोठमोठी क्रांती करायचं काम केलं. आज अप्पी पाटलाच्या घरावरती मोर्चा काढला, गुन्हा नोंद झाला. केडीसी बँकेवरती गुन्हा मोर्चा काढला, गुन्हा नोंद झाला. परत आपल्या अशोक यादवच्या घरावरती मोर्चा काढला, गुन्हा नोंद झाला. त्रास होतोय हो आम्हाला पण, आणि तो त्रास आहे ना, एवढ्या केसेस कशा आम्ही निभावायच्या, त्याच्यामुळे आमचं साहजिकच आहे की आमचं बोलणं येणार. आणि तुम्ही काही अंगावरती न घेता, केसेस न घेता, कारखाना चालू करायच्या प्रयत्नात न पडता डायरेक्ट येऊन प्रेस कॉन्फरन्स आणि डायरेक्ट सांगता हे असं झालं पाहिजे, हा म्हणे करार चुकीचा आहे. अरे करार चुकीचा आहे म्हणजे कागदपत्र घेऊन तुम्ही भांडणार? हे भांडायचं असेल ना, याद राखा, गाठ आमच्याशी आहे. फक्त कागदपत्रावरती जाऊन जर भांडत असाल ना, गाठ आमच्याशी आहे, लक्षात घ्या.
खरोखरच ही सर्व माहिती बघता तालुक्यातल्या शेतकरी सभासदांना आपल्या माध्यमातून नेमकं चाललंय काय, नेमकं काय झालं हे आज समजा आमच्या माझ्या माध्यमातून या सर्व शेतकरी सभांना कळलेलं आहे. खरोखरच आपण आमच्या शेड्यूलमध्ये उपस्थित राहिलात. त्याचबरोबर ज्या दौलतच्या काही गोष्टी होत्या आणि ज्या पुढे घडल्या त्या चांगल्या वाईटबद्दल आपण सांगत आलात. इथून मागं जसं आपण या तालुक्यातल्या सर्वच घटनांना साक्षी आहात तसं इथून पुढे साक्षी राहा आणि तालुक्याच्या योगदानामध्ये, विकासाच्या योगदानामध्ये आपली भूमिका चांगली राहावी याबद्दल आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मी जाता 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 सीएल माझ्या दृष्टी माध्यमातून मी शेतकऱ्यांना एवढं सांगू इच्छितो, मित्र हो, खूप चांगल्या प्रकारे मी म्हणजे कोणाची बाजू घेणार नाही, कारण तुम्ही बघताय, मी सांगितलं मी विटनेस आहे त्या सगळ्या गोष्टींचा.
नमस्कार.
माझी एकच विनंती, कारण आमच्या बार असोसिएशनमध्ये वकिलांनी सुद्धा, जे वकील चंदगडचे फक्त वकील नाही आहेत तर ते शेतकरी सगळे वकील आहेत, त्यांनी जर स्पष्टपणे सांगितले आम्ही नेहमी बघतोय कारखाना सुव्यवस्थित चाललाय, आमच्या बारचा पूर्ण पाठिंबा राहील. हे का वाक्य बोलले होते त्यांनी? बोलण्याचं कारण एकच होतं, सगळ्या लोकांना समजते दूध का दूध आणि पाणी का पाणी. माझं असं म्हणणं आहे, कोणतरी कोल्हापूरमध्ये येतंय आणि एका रात्रीचा हिरो होत असेल, फक्त भाषणबाजी करत असेल, नाही उपयोगाचं. कोणतरी माझेच गुरु म्हणजे एक वेगळ्या पद्धतीनं ह्या पद्धतीनं जर मांडत असेल, चुकीचं आहे. माझं एकच म्हणणं तालुक्यातल्या शेतकऱ्यांना एकच विनंती आहे, खूप चांगल्या पद्धतीने जे काही चाललंय त्याला आपण समर्थन करूया आणि जे जे लोक विरोधक म्हणजे चुकीच्या पद्धतीने येतील त्यांना मात्र पायाखाली घेतल्याशिवाय आपण खायचं नाही, एवढीच विनंती करतो आणि आपली मी रजा घेतो. Thank you.